अखेर काटोलचा संत्रा प्रक्रिया कारखान्याचा मार्ग मोकळा, सलील देशमुखांच्या न्यायालयीन लढाईला यश. काटोल येथील संत्रा प्रक्रिया केंद्र सुरू करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते जिल्हा परिषद सदस्य सलील देशमुख यांनी सातत्यानं पाठपुरावा करत न्यायालयात प्रलंबित असलेली केस सुरू केली. त्यांचा निकाल लागला असून हा संत्रा प्रक्रिया कारखाना परत एमआयडीसीला हस्तांतरित करण्याचा निर्णय उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठाने दिला. आता एमआयडीसीच्या माध्यमातून या प्रकल्पाचा विकास करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं मत सलील देशमुख यांनी व्यक्त केलं. काटोल येथील संत्रा प्रक्रिया कारखाना हा मुद्दा वादग्रस्त राहिलाय. हा प्रकल्प सुरू होण्याच्या दृष्टिकोनातून अनेक दिवसांपासून प्रयत्न सुरू होते. या भागाचे आमदार असताना अनिल देशमुख यांनी सुद्धा त्यांचे प्रयत्न सुरूच ठेवलेले होते. हा प्रकल्प सुरू व्हावा ही इच्छा अनिल देशमुख व सलील देशमुख यांची होती. दोन हजार एकोणीसला निवडणूक जिंकताच अनिल देशमुख यांनी परत न्यायालयात असलेल्या या प्रकल्पाच्या संदर्भातील संपूर्ण आढावा घेतला. एमआयडीसीने त्यांचा हा प्रकल्प चालवण्यासाठी नांदेडच्या सायटेक्निक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला दिला होता. संत्र्यावर प्रक्रिया होऊन काटोल व नरखेड तालुक्यासह विदर्भातील संत्रा उत्पादकांना याचा फायदा व्हावा या दृष्टिकोनातून संबंधित कंपनी कोणतेही काम करत नव्हती. हाच मुद्दा घेऊन अनिल देशमुख यांनी न्यायालयीन लढाई सुरू केली. सलील देशमुख यांनी अनिल देशमुख यांनी सुरू केलेली लढाई पुढे सुरूच ठेवली. अनेक वेळा एमआयडीसीच्या एमएआयडीच्या कृषी उद्योग भवन मुंबई येथील कार्यालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत अनेक बैठकी घेतल्या. उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठात या प्रकरणाच्या जवळपास चव्वेचाळीस तारखा झाल्या. या सर्व तारखांवर मी उपस्थित स्वतः उपस्थित होतो अशी माहिती सलील देशमुख यांनी दिली. न्यायालयात ही लढाई लढण्यासाठी काटोल नरखेड तालुक्यातील संपूर्ण शेतकऱ्यांच्या वतीनं वरिष्ठ वकील महेश शुक्ला यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांनी न्यायालयात योग्य ती बाजू मांडत हा प्रकल्प सायंटेक्निक इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनी चालवत नसल्यानं तो एमआयडीसीला हस्तांतरित करावे असा युक्तिवाद केला. न्यायालयानं दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती शर्मिला देशमुख यांनी हा प्रकल्प आता एमएआयडीसीला सील खोलून चार आठवड्यात हस्तांतरित करण्याचा निर्णय दिला.
नमस्कार, मी सलील देशमुख. आज एक जुलै स्वर्गीय वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस म्हणजे कृषी दिवस महाराष्ट्रातला. आज एक फार मोठी आनंदाची बातमी आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या विदर्भामध्ये आणि विशेषतः नागपूर जिल्ह्यासाठी आहे. आज आपल्या नागपूर जिल्ह्यातील काटोल तालुका येथील संत्रा प्रक्रिया केंद्र जे गेल्या पंधरा वर्षापासनं दोन हजार दहा पासनं जे न्यायप्रविष्ट होता, याला कुठेतरी आज मार्ग मोकळा झाला आहे. आज आनंदाची गोष्ट आहे, जस्टिस न्यायाधीश शर्मिला देशमुख मॅडम यांनी हा निकाल आज एक जुलै रोजी नागपूर मुंबईच्या उच्च न्यायालयात त्या ठिकाणी दिलाय. आणि आज आनंदाची गोष्ट, येणाऱ्या काळामध्ये आपला हा प्रक्रिया केंद्र चा मार्ग मोकळा झाला आहे. येणाऱ्या दिवसामध्ये चांगल्या पद्धतीचा रोजगार या भागामध्ये एक संत्रा प्रक्रिया केंद्र व त्याच पद्धतीने संत्र्याच्या संत्र्याच्या सोबत असणारे जे पदार्थ त्याच्यापासून बाय प्रोडक्ट्स बनू शकतात त्याच्यासाठी एक चांगलं बा केंद्र त्या ठिकाणी आपल्या विदर्भामध्ये सुरू झालं आहे. ही सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. गेल्या पंधरा वर्षापासून याची न्यायालयीन लढाई त्या ठिकाणी चालू होती आणि आज येत्या चार आठवड्यामध्ये न्यायालयाने सांगितलं आहे, जस्टिस शर्मिला देशमुख यांनी सांगितलं की चार आठवड्यामध्ये आपल्याला याचं सील उघडून हे जमीन त्या ठिकाणी परत पुन्हा M A I D C Maharashtra agro industries development कॉर्पोरेशनला हस्तांतरित करणार आणि येणाऱ्या दिवसामध्ये हा प्रकल्प सुरू होणार, ही एक आनंदाची गोष्ट आहे. साधारणतः पचपन लाख रुपये हे कृषी विभागाच्या महाराष्ट्र ॲग्रो इंडस्ट्रीज डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनने कोर्टामध्ये त्या ठिकाणी दिले सुद्धा आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये एक साधारणतः दहा पंधरा कोटी रुपयाचा अधिकचा खर्च करून एक चांगला प्रकल्प आपल्या या विदर्भासाठी, आपल्या या महाराष्ट्रासाठी, नागपूर जिल्ह्यासाठी, संत्रा उत्पादक भागांसाठी, मग ते वरुड, मोर्शी, काटोल, कळमेश्वर, नागपूर या सगळ्या भागांच्या संत्रा उत्पादक, मोसंबी उत्पादक, किंबहुना लिंबूवर्गीय यांच्यासाठी एक मोठं अनुदान ठरेल, याच्याबद्दल मला कुठेतरी दुमत वाटत नाही. गेल्या अनेक काळापासून आम्ही या विषयाचा पाठपुरावा करून राहिलो. जेव्हा सन्माननीय अनिल बाबू देशमुख आपले वडील हे सुद्धा तुरुंगात होते, यांची सुद्धा न्यायालयीन लढाई चालू होती, त्यावेळेस सुद्धा या प्रकरणाच्या बाबत मी स्वतः कोर्टामध्ये वारंवार त्या ठिकाणी जात होतो. पाच सहा वर्ष सातत्यपूर्ण पाठपुरावा करून, पाच सहा वर्ष सातत्यपूर्ण या विषयाचा लढा देऊन कोर्टाच्या माध्यमातून आज आपली बाजू मोकळी झाली आहे. या गोष्टीचं अभिनंदन आणि त्या गोष्टीसाठी आज मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना याची विनंती केली. आपण अशाच पद्धतीने आशीर्वाद द्यावा आणि चांगला प्रकल्प आपल्या या विदर्भामध्ये, या नागपूर जिल्ह्यामध्ये आपण त्या ठिकाणी काटोल डोंगरगाव इथे पुन्हा सुरू करू. धन्यवाद.